नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या या एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेटिव्ह यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो मैत्रिणींनो, जी सध्याला महाराष्ट्रामधली ट्रेंडिंगची योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर या योजनेमध्ये आता दोन सर्वात मोठे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तर ते कोणते दोन मोठे बदल आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जे की आज झालेल्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. तर कोणते जे बदल आहेत जे की करण्यात आलेले आहेत आणि त्यासोबतच जे काही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे या संदर्भात देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही अर्ज करण्याच्या बानीमध्ये असाल किंवा जर तुमच्याकडे अर्ज करण्यासाठी कागदपत्रे नसतील तर त्या बाबतीमध्ये तुम्हाला एक चांगली संधी मिळणार आहे कागदपत्रासंदर्भाची. तर काय अपडेट आहे, काय लेटेस्ट माहिती आहे, संपूर्ण काय आपण जाणून घेणार आहोत या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर या ठिकाणी पाहू शकता ही संपूर्ण काही एबीपी माझाद्वारे जी की देण्यात आलेली माहिती आहे, यामध्ये असं म्हणण्यात आलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जे की महाराष्ट्र सरकारकडून दोन मोठे बदल करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत याबाबतची घोषणा केली आहे. काही अटी व शर्तीमुळे या योजनेसाठी सरसकट सर्व महिला पात्र ठरत नव्हत्या, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेतील नियमात शिथिलता आणलेली आहे. तर अटी आपण कोणकोणत्या आहेत त्या अटी व नियमासंदर्भात एक रिसेंटलीच व्हिडिओ बनवून टाकला आहे, त्यामध्ये आपण सर्व काही कोणते महिला पात्र आहेत किंवा कोणते अपात्र आहेत या संदर्भाची आपण संपूर्ण काही डिटेलमध्ये माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल व तसंच तुम्हाला अर्ज कसा करावायचा आहे या संदर्भात डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तो देखील आपण ऑलरेडी बनवला आहे, तुम्ही तो देखील पाहू शकता. तर कोणते दोन मोठे बदल आहेत आपण हे पाहूया आता सविस्तरपणे. तर या ठिकाणी पाहू शकता कोणते दोन मोठे बदल आहेत जे की करण्यात आले आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांच्या वयामध्ये शिथिलता करण्यात आली आहे. वयोमर्यादा आता पाच वर्षांनी वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आता पासष्ट वर्षाच्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजे की पहिलं जे काय होतं की एकवीस वर्ष ते साठ वर्षापर्यंतच्या सर्व महिला पात्र होत्या, परंतु आता जे आहे एकवीस ते पासष्ट पर्यंतच्या सर्व महिला जे की या ठिकाणी लाभार्थी या योजनेस पात्र असणारे आहे. त्यानंतर म्हटलं की पण आता ही मर्यादा पासष्ट वर्षापर्यंत करण्याचा निर्णय मुख्यमंत्री जाहीर केला आहे. त्याशिवाय ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता, परंतु ही जमिनीची अट ही आता शिथिल करण्यात आली आहे. जमिनीच्या मालकीची अट काढण्यात आली आहे. तर जसं काही पाच एकरपेक्षा जास्त जर तुमच्या परिवारामध्ये जमीन असेल तर त्या महिला ज्या या योजनेसाठी अपात्र होत्या, परंतु आता यामध्ये शिथिलता देण्यात आली आहे आणि ज्यांची पाच एकरपेक्षा जमीन आहे ते देखील आता या योजनेकरता पात्र असणारे आहेत, असं जे आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आपल्याला इतर माहिती माहितीच आहे की योजनेचा लाभ कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे. तर ज्या विवाहित आहेत, विधवा आहेत किंवा घटस्फोटित आहेत, परतत्व आणि निर्धार निराधार महिला या सर्वांना जे आहे डायरेक्टली त्यांच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि सर्व महिला जे की यासाठी पात्र असणार आहेत. आणि या यासाठी जे की सांगितलेलं आहे उत्पन्नाची लिमिट अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे, तर अडीच लाखापेक्षा जास्त ज्या महिलांचं किंवा ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न असेल ते या ठिकाणी अपात्र असणारे आहे. तर थोडक्यामध्ये या संदर्भाची आपण लेटेस्ट माहिती मागील व्हिडिओ देखील पाहिली होती. तर आता जी सध्याचे दोन मोठे बदल आहेत जे की वयोमर्यादाबाबत आहेत आणि पाच एकरच्या जमिनीबाबतचे आहेत. आणि राहिला जर विषय जो की अर्जाची कालावधी पंधरा जुलै ठेवण्यात आली होती शेवटची, तर यामध्ये देखील लवकरच एक अपडेट येणार आहे. कारण का खूप साऱ्या महिला ज्या आहे या योजनेच्या अर्जासाठी उत्पन्नाचा दाखला आणि रहिवाशी या दोन कागदपत्रामुळे जे आहे खूप मोठा ताण सध्या स्थितीमध्ये तहसील कार्यालयावर येत आहे. त्यामुळे शासन आता पंधरा जुलैची डेट ही शंभर टक्के रद्द करणार आणि कमीत कमी तुम्हाला या ठिकाणी पंधरा ऑगस्टपर्यंतची तरी एक महिन्याचा कालावधी तुम्हाला वाढून मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे ओव्हरलोडेज न करता तुम्ही या योजनेसाठी शिथिलतेप्रमाणे देखील अर्ज करू शकणार आहात. तर या संदर्भाचं देखील नवीन जी आर लवकरच येणारा असेल, त्या जी आरच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट या योजनेत तुम्हाला वेळोवेळी मिळणारे असतील. तर मित्रांनो अशी होती अपडेट. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती जी आहे तुमच्या परिवारातील उमेदवारांकडे, लाभार्थ्याकडे नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या मोठ्या बदलांपासून माहिती होणारी असेल. तर भेटूया आपण नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद.